नाही मी ऐकलं आज थ्री इडियट्सची पत्रकार परिषद झाली आणि त्याच्यामधला ए त्याच्यामधले तीनमधले दोन तर ई व्ही एमवर निवडून आलेले आहेत हां राहुल गांधीजी आणि सुप्रिया ताई आमच्या एक शिवसेनेच्या आमदारांच्या आशीर्वादामध्ये निवडून आलेला आहे बॅकडोअरवाला आहे आमचा संजय राजाराम राऊत हां आमचा भांडूपचा देवानंद म्हणजे ह्या तिघांची विश्वासार्हता काय म्हणजे सगळे तिघ तीगा, तिघांमध्ये दोघं अगर ईव्ही एमवर निवडून आले असतील मग हीच पत्रकार परिषद लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर का घेतली नाही निकालानंतर का घेतली नाही आम्ही भारतीय जनता पक्षाने एन डी ए म्हणून असे शेमड्यासारखे रडत बसलो का आम्हाला लोकसभेमध्ये जे काही परिस्थि आमचे निकाल लागले त्याच्यानंतर भारतीय जनता पक्ष आणि एन डी एचे सर्वच घटक पक्ष कामाला लागले मेहनत केली आणि म्हणूनच हरियाणा असो महाराष्ट्र असो सगळीकडे आमची सत्ता आम्ही आणून दाखवली लोकांचा विश्वास संपन्न केला हिंदू समाजाला आम्ही लोकांनी दागवलं ह्यांच्यासारखे शेमड्यासारखे रडत बसलो नाही स्वतः ई व्ही एमवर निवडून यायचे मग ह्याच्यापेक्षा त्यांना सांगा ना त्यांचे जे काही निवडून आलेले खासदार आहेत ते सगळ्या जणांनी राजीनामे द्यावे आणि मग बॅलेट पेपरच्या नावाने निवडून यावं मग बघू एकाच्या पुढे पण खासदार लागतं का माझी खासदार लागतं ते ह्यांचं मुख्य ह्यांची ॲलर्जी तीच आहे की महाराष्ट्रातल्या सरकारचे हिंदुत्वाच्या नावाने निवडून आलेलं आहे मोहल्ल्यांमध्ये एक टाक मतदान होतं ते ह्यांना मिरची लागत नाही आता काही काही भूतमध्ये जिथे मुस्लिम मोहल्ले आहेत तिथे सहा मतं काही काही उमेदवाराला आमच्या सहा मतं मिळालेली आहेत काही पंधरा मतं भेटलेली आहेत मग तिथे आम्ही ई व्ही एम हॅकिंगचं के नाटक केलं का आता मालेगावसारखी निवडणुका झाल्या निवडणूक नावाचे मतदारसंघ आहेत जिथे एकाच मतदारसंघामध्ये एक एक दीड दीड लाख मतदान झाल्यामुळे त्यांचा खासदार निवडून आलो आहे आले आहेत मग तिथे आम्ही शेमड्यासारखे असे शे बोलत बसलो तर चाललं असतं का म्हणून ह्या जे तिघं जे काय हे शेमडे जे आज आले आणि मोठे काय पत्रकार परिषद या थ्री इडियटनी घेतली ना जनता हसत होती त्यांच्यावर स्वतः ई व्ही एमच्या नावाने निवडून यायचं आणि मग आमच्यावर बसून टीका करायची याच्यापेक्षा लोकांमध्ये जावा लोकांची मनं जिंका लोकांसाठी कामं करा जे मोदीजी आणि आमचे फडणवीस साहेब आज करतायत आणि मग तुम्हाला निकालामध्ये त्याचा फरक दिसेल